मनाच्या आनंदी मनासोबतीची माहिती.
आपण वर्तमानात क्षणात खरंच जगतो का, याचं प्रामाणिक उत्तर आपल्याकडं बहुतेक वेळा नसतं. कारण आपण स्वतःला प्रश्न क्वचितच विचारतो. मात्र हा प्रश्न म्हणजे स्वबरोबर संवादातील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे असं म्हणायला हरकत नाही. वर्तमान काळात जगायला पाहिजे हे आपल्या सर्वांना पटत असतं, पण ते आपण करतोच असं नाही. कारण आपलं मन वर्तमानात सगळ्यात कमी रमतं. वर्तमानात जगणं कठीण वाटण्याचं कारण मनाची सवय. आपलं मन सतत भटकत असतं, कारण बहुतेक वेळेला आपल्या मनाचा चंचल भाव जास्त ॲक्टिव्ह असतो आणि मनाचा स्थायी भाव कमी ॲक्टिव्ह असतो. भूतकाळाचे ठसे. भूतकाळातील अनुभवाशी, घटनांशी आपली भावनिक गाठ बांधलेली असते. भूतकाळातील सुंदर आठवणीमध्ये आपलं मन रमतं, तर भूतकाळातील अप्रिय आठवणीमध्ये आपलं मन गुरफटतं आणि उदास होतं. वर्तमानात परत यायला वेळ लागतो. भविष्याच्या कल्पना, उद्या मला हे करायचं आहे, परवा ही मीटिंग आहे, पुढच्या आठवड्यात हा कार्यक्रम आहे, पुढच्या महिन्यात मुलांची परीक्षा आहे, असे एक ना अनेक असंख्य विचार आपल्या मनात भविष्याचे वेगवेगळे चित्र तयार करत असतात. आपलं मन तिथेही अडकतं, अडकतं, अडलं जातं आणि तिथून देखील वर्तमानात यायला वेळ लागतो. आपलं मन भूतकाळातील घटना आणि भविष्याच्या विचाराने इन्फ्लुएन्स होऊन आपल्या मनातील वर्तमानातील वागणूक ठरवतं आणि आपलं निर्णय इन्फ्लुएन्स करते. हे करताना आपलं मन सर्वात महत्त्वाचा डेटा बघायला विसरतं, ते म्हणजे वर्तमान स्थिती. ती म्हणजे वर्तमान स्थिती.
आपले विचार आत्ताच्या क्षणात रुजू असणं हे आपल्या उत्तम मानसस्वास्थ्यासाठी आणि निर्णयक्षमतेसाठी महत्त्वाचे असते. हे करण्यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक काही संकल्पना आत्मसात करणं आणि त्या मूलभूत संकल्पनाची कायम आठवण ठेवणं आवश्यक आहे. वर्तमान काळात जगण्याची कला आत्मसात करण्यासाठी सर्वात महत्त्वाची म्हणजे भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ यांना योग्यरित्या परिभाषित करून त्यांना योग्य तेवढं महत्त्व द्यायला शिकणं. सर्वात आधी आपल्याला या तिन्ही टाईमलाईनची परिभाषा सजगपणे करायला हवी. भूतकाळ एक अनुभवाचा संग्रह आहे, पण त्यात अडकून राहणं आपल्याला रोखून धरतं. सद्य परिस्थितीकडे तटस्थपणे बघण्यामध्ये, पाहण्यामध्ये, अनुभव घेण्यामध्ये बाधा निर्माण करतं. म्हणून भूतकाळातील आठवणी, अनुभव एक प्रकारचा डेटा म्हणून बघायला हवं आणि हा फक्त इनिशियल रेफरन्स म्हणून बघायला हवं, कारण तो फक्त आपल्या स्मृतीमधील डेटा आहे, आत्ताचा डेटा नाही. खूप महत्त्वाचं आहे बरं का. आपल्या स्मृतीमधील डेटा आहे, आत्ताचा डेटा नाही. जुना डेटा आपण विसरलं पाहिजे, कारण त्या आठवणी आपल्या मनाला कोंडमारा करतात. भविष्य एक शक्यता आहे, पण त्याच्या अतिकाळजी, त्याचे अतिविचार आपला आनंद कमी करते. हे एक महत्त्वाचे पहा. भविष्य एक शक्यता आहे, पण त्याची अतिकाळजी, त्याचे अतिविचार आपला आनंद कमी करते, आपल्याला सद्य परिस्थितीपासून दूर ठेवतात. भविष्याचे विचार हा एक काल्पनिक डेटा आहे, त्याच्याकडे एक प्रोबॅबिलिटी म्हणून, म्हणजे एक शक्यता म्हणून बघायला हवं. वर्तमान हेच ते ठिकाण जिथं जीवन खरंच घडतं. वर्तमान स्थिती आणि वर्तमानातील अनुभूती, वर्तमान स्थिती आणि वर्तमानातील अनुभूती हाच फक्त रिअल डेटा आहे. आपण जितके या रिअल डेटाच्या संपर्कात राहतो तितके आपण सकारात्मकपणे कार्यशील, क्रियाशील, कार्यात्मक राहू शकतो. नवीन काही घडवण्यासाठी प्रयत्नशील राहू शकतो. हे महत्त्वाचे पहा, आपण प्रयत्नशील असणं महत्त्वाचं. सध्याचा डेटा हा तुम्हाला अपग्रेड करतो, नाविन्याचा आनंद देतो. यासाठी रिअल डेटाकडे आपण संपर्कात राहणं अत्यंत आवश्यक आहे. <clears throat> या तिन्ही टाईमलाईनच्या योग्य रीतीने परिभाषित करणं म्हणजे आपल्या मनाचं योग्य ट्रेनिंग करणं. मन आणि बुद्धी यांचा योग्य संगम असंही याला म्हणता येईल. हे कदाचित सत्सद्विवेक बुद्धीने एक लक्षण नाही का? सत्सद्बुद्धीचं एक लक्षण नाही का? योग्य आहे. सत्सद्बुद्धी आपली जागृत असणं म्हणजेच आपण सकारात्मक दृष्टीनं आपल्या जीवनाकडे उत्साहानं, आनंदानं जगण्याचा सन्मार्ग स्वीकारणं हा एकमेव छान असा उपयोग मूल्य अवस्था आहे. कारण सद्यस्थितीत आपण आपल्याला कसं स्वतःच्या मनाचं संतुलन करतो यावरच आपलं जीवन आहे, मूल्य आहे. मनाला परत वर्तमानात आणण्यासाठी काही टिप्स. श्वासावर लक्ष केंद्रित करणं ही उत्तम मानसिक स्वास्थ्यासाठी सर्वात पहिली पायरी आहे. श्वास हा वर्तमानाचा दुवा आहे. मी नेहमी म्हणत असतो, आपला श्वास आपला ध्यास आणि आपला भगवंतावरचा विश्वास हेच आपल्या जीवनाचं मुख्य चालू वर्तमानाचं एक सकारात्मक भूमिकेचं उदाहरण आहे. श्वास हाच ध्यास आहे आणि श्वास हाच ताजा आणि फ्रेश मनासाठी उत्तम टॉनिक आहे. श्वास हा आपल्या मनाचा वर्तमानात परत येण्याचा रस्ता आहे. म्हणून मन भरकटतं तेव्हा फक्त काही दीर्घ श्वास घेऊन मनाची गती कमी करून हळुवारपणे मनाला आत्ताच्या क्षणात परत आणता येतं. एक वेळी एकच काम.
मल्टीटास्किंग बहुतेक आपण सर्वजण करत असतो, पण दिवसातून एक तरी एक काम फक्त तेच करत पूर्ण करा. त्यावेळी संभाषण, फोन, TV टाळा. आताच्या क्षणात रमण्याची सवय आपल्या मनाला लावण्यासाठी हे उपयुक्त ठरते. याच्या सरावानंच मनाच्या स्थायी भावाचे पोषण आपण करू शकतो, त्याचं फायदेशीर अनुभव घेऊ शकतो. भावनाच्या साक्षीभावानं स्वीकारा. भावनांच्या साक्षीभावानं स्वीकारा. जेव्हा आपल्याला कुठले जुने अनुभव आठवतात किंवा भविष्यात आपण आपली विचाराची गती नेतो तेव्हा आपण त्यासंबंधी भावना तीव्रपणे अनुभवतो. म्हणून भावनामध्ये जागरूक राहून त्यांचं साक्षीभावानं निरीक्षण करायला हवं. भावनिक जागरूकता वाढवून भूतकाळाच्या किंवा भविष्यकाळाच्या चष्म्यातून प्रतिक्रिया न देता वर्तमानातील वास्तवाला अनुरूप प्रतिसाद देणं म्हणजेच आत्ताच्या क्षणात जगणं होय. आत्ताच्या क्षणात जगणं होय. वर्तमान क्षणात राहणं ही एक फक्त सवय नाही, तर ती ही जीवनशैली आहे. वर्तमान क्षण म्हणजे जिवंत राहण्याची एकमेव अवस्था आणि हाच क्षण भविष्यात आठवण बनतो. आपला रेफरन्स डेटा बनतो. भूतकाळाच्या पिंजऱ्यात, भूतकाळाच्या पिंजऱ्यात खूप महत्त्वाचा शब्द आहे बा, भूतकाळाच्या पिंजऱ्यात आणि भविष्याच्या मायाजाळात न अडकणे हीच आपल्या मनाची खरी स्वातंत्र्यता आहे. म्हणून मानस भान ठेवून वर्तमान काळात जगण्याची कला आत्मसात करूयात. धन्यवाद. आपण चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ आनंदात देण्याचा हा माझा प्रयास आहे. आपण लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.